सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर या व्हिडिओमध्ये आपण कालसर्पाविषयी बोलणार आहोत. कुंडलीमध्ये कालसर्प आहे, कालसर्पाचा त्रास जाणवत आहे, तर आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये हे तुम्ही उपाय करू शकता. तर श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही हे उपाय केले तर ते जास्त फलदायी ठरतात. तर हा जो उपाय आहे, हे जे मी तुम्हाला उपाय सांगत आहे, हे तुम्ही नागपंचमीच्या दिवशी नक्कीच करावे. याची फलप्राप्ती तुम्हाला खूप छान प्रमाणामध्ये जाणवेल. कालसर्प जर म्हणायला गेला तर हा कुंडलीतला अत्यंत घातक दोष आहे, मनुष्याला खूप त्रास देतो. तर यातून मुक्तता होण्यासाठी काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला विधी रेकमेंड करते. विधीने काय होतं की त्याची शांती होते, त्याचा आपल्याला शुभ परिणाम बघायला भेटतो, जो काही त्रास आहे त्यातून आपल्याला मुक्तता भेटते. तर आता तुम्ही नॉर्मल कालसर्प तर कोणीही करतं, पण तुमच्या कुंडलीमध्ये कोणता कालसर्प आहे त्याचं जर मी तुम्हाला नाव विचारलं तर अर्थात ते तुम्हाला सांगता येणार नाही. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये वेगळा कालसर्प असतो. तर अर्थात कालसर्पाचे 12 प्रकार आहेत. अनंत कालसर्प, कुलुकी कालसर्प, वासुकी कालसर्प, पद्म कालसर्प, महापद्म कालसर्प, तक्षक कालसर्प, कर्कटक कालसर्प, घातक कालसर्प, शंखचूड कालसर्प असे 12 प्रकार आहेत. तर अर्थात तुमच्या कुंडलीमध्ये कोणता कालसर्प आहे याची नक्कीच खात्री करून घ्या व त्याचीच तुम्ही. तर अशा प्रकारे कालसर्पाच्या गोष्टी झाल्या. तर 12 प्रकारचे कालसर्प असतात. तुमच्या कुंडलीमध्ये कोणता कालसर्प आहे तो नक्की बघा, त्याची शांती करून घ्या. तर अर्थात माहीत नसेल तर एखाद्या चांगल्या ॲस्ट्रॉलॉजरकडून तुम्ही विचारून घेऊ शकता. मी स्क्रीनवर नंबर देत आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून देखील विचारू शकता. तर आता मी काही तुम्हाला कॉमन उपाय सांगत आहे, हे तुम्ही उपाय करू शकतात. अर्थात हे जे उपाय आहेत खूप सोपे साधे आहेत, हे आवर्जून तुम्ही करा. जो काही त्रास आहे यातून तुम्हाला नक्कीच मुक्तता बघायला भेटते, किंवा जो काही त्रास तुम्हाला होत आहे किंवा अडकलेले कामे आहेत किंवा एखादी गोष्ट पूर्ण होत नाही तर त्यासाठी देखील तुम्ही हे उपाय करू शकता. तर काय करायचं आहे तर नाग प्रतिमेचं पूजन, एक छोटीशी तुम्हाला नाग प्रतिमा आणायची आहे, ती पूजन करायची आहे व वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे. हा जो उपाय आहे हा आपल्याला नागपंचमीच्या दिवशीच करायचा आहे, मुहूर्त कालावधीमध्येच करायचा आहे. मुहूर्त कालावधी काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर अर्थात तर अशा प्रकारे जी प्रतिमा आहे ही तुम्हाला घरी आणून पूजन करायचे आहे. पण संपूर्ण पूजन वगैरे अर्चना झाल्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला जे 4-5चा टाइम असतो आपला सूर्योदयाच्या वेळेस, त्यावेळेस वाहत्या पाण्यामध्ये ती प्रतिमा सोडायची आहे. त्याच प्रकारे 2 तुम्हाला चांदीचे नाग बनवून घ्यायचे, जी नागाची जोडी असते ती बनवून घ्यायची आहे. त्याचा देखील तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, पूजन करायचं आहे व वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. तर यामुळे काय होतं की कालसर्प दोषातून आपल्याला मुक्तता भेटते. अर्थात कितीही कालसर्प असो, कोणताही कालसर्प असो, 12 पैकी कोणताही कालसर्प असो, त्यातून मुक्तता भेटण्यासाठी हा खूप भावी व प्राचीन उपाय आहे. तर आवर्जून तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच नागस्तोत्र जर तुम्ही सर्च केलं गुगलवर तर एक नागस्तोत्र आहे, याचं तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. एका बैठकीमध्ये कालसर्पाचं नाव घ्यायचं आहे, संकल्प सोडायचा आहे. कितीही त्रास असो कालसर्पाचा, तुम्हाला त्वरित त्याचा परिणाम बघायला नक्कीच भेटेल.
तसेच शिवतांडव स्तोत्र, तर नागपंचमीच्या दिवशी शिवतांडव स्तोत्राचं देखील पठण हे खूप फायदेशीर ठरतं, तर आवर्जून तुम्ही करू शकतात. तसेच शिवकृपा प्राप्त होण्यासाठी किंवा नवग्रह कृपा प्राप्त होण्यासाठी नवग्रह पाशुपत ही जी विधी आहे ही आवर्जून करा. यामुळे तुमच्या कुंडलीतले जे नऊचे नऊ जे ग्रह आहेत त्यांची सर्व्हिसिंग होते व ते शुभ फल तुम्हाला प्रोव्हाइड करतात. तर अशा प्रकारे हे जे उपाय आहेत हे तुम्ही आवर्जून फॉलो करू शकता. तसेच नागपूजन, अर्थात आजकाल खरे जे नाग आहेत हे कुठेही दिसत नाहीत किंवा भेटतही नाहीत किंवा अर्थात त्यांना खूप त्रास दिलेला असतो ज्यांच्याकडे ते भेटतात किंवा तर त्यांचं तुम्ही पूजन वगैरे काहीही करू नका. जर तुम्हाला कुठे रस्त्याला कुठे दिसला तर त्याचं तुम्ही पूजन करा, पण एखाद्याला त्रास दिलेला आहे त्या सापाला तुम्ही त्याला पूजन करतायत, त्याला दूध पाजतायत, तर ते काहीही फायद्याचं होणार नाही. तर त्याऐवजी तुम्ही काय करा की अर्थात तुम्ही भगवान शंकरांची पूजा अर्चना करा, भगवान शंकरांची प्रार्थना करा. कारण की आजकाल कसं झालेलं आहे, जे साप आहेत हे अर्थात ज्यांच्याकडे ते साप असतात त्यांना खूप त्रासामध्ये ठेवलेलं जात आहे. तर त्यामुळे काय होतं की आपण त्यांची पूजा अर्चना करतो, त्यांना तो तितकाच त्रास होतो. तर त्यामुळे तुम्ही काय करा, ते अवॉइड करा, जे बरोबर आहे ते तुम्ही करू शकतात. अर्थात जर तुम्हाला वारूळ असेल किंवा जिथे साप आहे तिथे जाऊन तुम्ही इझिली पूजा अर्चना करू शकतात. पण अर्थात एखादा व्यक्ती त्या सापाला त्रास देत आहे व त्यापेक्षा जास्त तुमच्याकडून जर त्याला त्रास होत असेल तर ते करू नका. तर यामुळे काय होतं की काल सर्प जो दोष आहे हा जास्तीत जास्त पक्का होतो. तसेच राहू केतू पूजन, जो कालसर्प जो निर्माण करतात हे राहू केतू आहेत. तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही राहू केतू पूजन नक्कीच करू शकता किंवा जे राहू स्तोत्र आहे याचं देखील तुम्ही पठण करू शकतात. तर अशा प्रकारे कालसर्पाची जर मुक्ती हवी असेल तर अर्थात हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते करायला सुरुवात करा, तुम्हाला खूप छान परिणाम याचा जाणवेल. तसेच जर कालसर्पाचा खूप जास्त त्रास होत असेल, वैदुर्य आणि गोमेद हे जे दोन रत्न आहेत हे राहू केतूचे आहेत, महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यामुळे काय होतं की कालसर्पा दोषातून तुम्हाला त्वरित मुक्तता भेटते. छोटासा हा उपाय आहे, हा देखील फायदेशीर आहे. जर व्हिडिओ आवडला नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.